गाडी आली बघा, बिंदोरची गाडी आली बकासूरची.
पावती नंबर
कृपया बाजूला सारखा सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. अलीकडे बकासूर पळतोय.
बघा बिंजोरची गाडी आली बघा या ठिकाणी. प्रेक्षक जर लक्ष द्या.
मागे वा, धागेवरचे प्रेक्षक मागे वा, धागा दिसतोय, धागा दिसतोय आम्हाला.
बिंजोरची बिंजोरची गाडी
धागेवरचे प्रेक्षक मागे वा. ही शरद पेंडिंग ठेवली, पेंडिंग. कृपया ही शरद पेंडिंग ठेवली बघा.
जीते वाले.
ही शरद पेंडगी ठेवले आत्ताची.